कलकत्ता येथे महिला डॉक्टरवर अत्याचार करून खून झाल्याच्या जा घटनेचा निषेध डॉक्टरांच्यावर हल्ला खपून घेतला जाणार नाही डॉक्टर रविकांत पाटील यांचा इशारा कलकत्ता येथे महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिचा निर्गुण खून केल्याची घटना घडल्याने सर्वत्र तीव्र संताप व्यक्त केला जातोय देशातील डॉक्टर संघटना या घटनेमुळे आक्रमक झाल्या असून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी रस्त्यावर उतरल्या आहेत आज मिरज आय एम ए डॉक्टर संघटनेकडून कॅन्डल मार्च काढून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला यावेळी डॉक्टर विनोद परम शेट्टी डॉक्टर चव्हाण डॉक्टर रियाज मुजावर डॉक्टर रविकांत पाटील यांच्यासह मिरज शहरातील सर्व नामवंत डॉक्टर्स तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी या कॅन्डल मार्चमध्ये सामील झाले होते महिला डॉक्टरवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना अटक करून कठोर कारवाई करावी तसेच यापुढे डॉक्टरांच्यावर हल्ले सहन केले जाणार नाहीत असा इशारा देऊन आंदोलनाची तीव्रता वाढवण्यासाठी उद्या अत्यावश्यक सेवा वगळता सर्व हॉस्पिटलमधील ओ पी डी बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर रविकांत पाटील यांनी दिली आहे यावेळी वंचितचे युवा नेते इंद्रजित घाटे भाजपचे गजेंद्र कुल्लोळी सुधार समितीचे जहीर मुजावर आदी उपस्थित होते आज मिरज आय एम एतर्फे आपण कोलकत्त्यामध्ये जी अ, मेडिकल स्टुडंटची निर्गुण हत्या झाली मर्डर झाला आणि तिचा वर अत्याचार झाला त्याच्या निदर्शनात त्याच्या विरुद्ध आपण हा मार्च आयोजित केलेला आहे या त्या विद्यार्थिनीचं जर आपण जर ती परिस्थिती बघितली तर तिचा हायॉर्ट बोन फ्रॅक्चर झालं होतं तिचा हायॉर्ट बोन फ्रॅक्चर झालं झाला त्याचे हाड तुटलेले होते आणि अशा परिस्थितीमध्ये ती तशीच पडून होते दिजा दिजा ज़ो, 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 त्या तिच्याबरोबर तिच्या जवळ जवळजवळ असं वाटतं की जवळजवळ दहा किंवा बारा लोकांनी त्या मुलीवर आणि त्यानंतर तिच्या मृतदेहावर सुद्धा बलात्कार करण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारच्या ह्या ज्या निर्गुण हत्येचा आम्ही सर्वजण मिरज आय एम ए आणि पूर्ण आय एम ए देशभरात आम्ही याचा सगळ्याचा धिक्कार करतो याचा सगळ्याचा निषेध करतो आणि हे जे काही गुंड आहेत ही जी गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत ती लवकरात लवकर पकडली जावीत त्यांच्यावर लवकरात लवकर ॲक्शन व्हावी आणि अशा प्रकारची परिस्थिती फक्त डॉक्टर्स नाही तर कुठल्याही मुलीवर आणि कुठल्याही महिलेवर होऊ नये याची जबाबदारी ही पूर्ण समाजाने आणि आपल्या ॲडमिनिस्ट्रेशननी घ्यावी अशी सगळ्यांची आमची मागणी आहे आणि याच्याबरोबरच डॉक्टरांवर होणाऱ्या प्रत्येक भॅड हल्ल्यावर होणाऱ्या गोष्टीवर आम्ही इथं निषेध करतो इथून पुढे कुठलाही हल्ला खपवून घेणार नाही इथून कोणा कुठल्याही प्रकारच्या डॉक्टरांवरून झालेला हल्ल्याचा निषेध याच पद्धतीने किंवा याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने करण्यात येईल हा सुद्धा मेसेज मी या निमित्तानं सर्व कम्युनिटीला देतो आज हमे मोर्चा इसलिए कर रहे हमारे एक डॉक्टर के ऊपर बहुत बुरा की हमला हुआ आहे हम सोच बी नहीं सकते कैसे एक डॉक्टर पे इतना खराब हमला कर सकते हम डॉक्टरों का काम है कि दूसरे का जीवन का रक्षा करने के लिए पर उनके ऊपर ऐसे इतना बुरी तरह की हाल हुआ है इसके लिए हम सब मिलजुल कर उसका उपज कर रहे हैं उसके लिए हमको न्याय चाहिए जिस किसने वो, वो इसमें शामिल है उसके लिए तो ठीक तरह की सजा मिलना चाहिए कि हमारा न्याय हमको मिलना चाहिए वो बेटी के फैमिली के लिए भी वो हमारे बेटी जैसे है वो बेटी के फैमिली के लिए भी और उनके उनके लिए जो ये हुआ है उसके उसके सब पूरा कार्रवाई होना चाहिए इसलिए हम सब मेरज के डॉक्टर्स हमारे पोस्ट ग्रेजुएट स्टूडेंट्स अंडर ग्रेजुएट स्टूडेंट्स सब इधर आज ये मोर्चा में शामिल हैं कल हमारा सब का आउट डिपार्टमेंट बंद रहेगा मेडिकल कॉलेज का भी